हॅलो, नंदू मोरे बोलताय का?
अहो बोलतोय, तुम्हाला काय करायचं ते जेवण कामाचं बोला.
अहो, ते तुमचं अर्धा एकर शेती विकायची आहे.
माझं शेती विकास आहे का?
हां, तर ते मग गिराईक होतं त्याच्यासाठी.
तुझं काही विकास आहे का? चप्पल, साडी काय?
सॉरी.
काय सॉरी?
नंदू मोरे आहात ना?
म्हणजे आमचं शेत म्हणजे काय तुम्हाला ही वाटलं काय कोण बी येतंय आणि विकतच घेतंय?
अच्छा, सॉरी. तुमचं शेती विकायचं आहे. माझ्याकडे तुमचं डॉक्युमेंट वगैरे आलेले आहेत.
कोण दिले डॉक्युमेंट तुम्हाला?
तर सॉरी सर, तुम्ही खूप तापताय. सॉरी, जरा सायलेंट बोलू शकता माझ्याशी?
सायलेंट बोलतो पण तुम्ही डायरेक्ट आमच्या काळजाला हात घातल्यावर माणूस सायलेंट राहील का?
सॉरी सर, तुमचं का नाही माझ्याकडे डॉक्युमेंट आलेले आहे की तुमचं एवढं एवढं अर्धा एकर क्षेत्र विकायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला का नाही आमच्याकडे क्लायंट आलेले आहेत. तर व्यवहार करायला कधी येऊ शकाल?
व्यवहाराचा सोडा, कुठल्या कुत्र्यानं तुम्हाला माझे डॉक्युमेंट दिले ते एवढं सांगा.
सॉरी.
कुठल्या कुत्र्यानं माझे कागद दिले ते तुम्हाला?
सॉरी, जरा सायलेंट बोलू शकताय सर? मी ऑफिसमधून बोलते.
ते तुझा ऑफिस पेटवून टाकणार आहो मी. माझे नीट सांगायचं, कागद दिलती कोणी?
सोशल मीडियावरून भेटलेले आहेत. तुम्ही कुठे अप्लाय केला होता का?
अजिबात केलेलं नाही तसलं काय. मी काय तुम्हाला शेत विकणारा दिसलो काय?
सॉरी नंदू सर, तुमचा अर्धा एकर विकायचा आहे. आत्ताच सोयाबीन वगैरे काढलेले आहे. स्वच्छ शेत केलेलं आहे तुम्ही अर्धा एकर विकण्यासाठी. तर व्यवहार कधी करू शकताय आपण? कधी बैठक मांडायची?
नाही नाही, तुझं काय विकायचं आहे का मला सांग, मी घ्यायला तयार आहे. माझं तर सोडूनच दे तू.
सॉरी, मी ऑफिसमधून बोलते. माझ्यासमोर खूप लोक आहेत असे. व्यवस्थित बोलू शकाल तुम्ही? तुमची मर्यादा बोलण्याची ओलांडताय असं वाटत नाहीये का तुम्हाला?
अगं कुठली कोण तू छपरी, मग माझं डायरेक्ट तू माझ्या डायरेक्ट काळजाला घाव घालती काय? जमीन म्हणजे माझं काळीज आहे.
सॉरी, तुम्ही तुमची मर्यादा सोडून बोलू नका. छपरी म्हणजे ही कोणती भाषा वापरताय तुम्ही?
मर्यादा न हो, तुझा ऑफिस कुठं आहे सांग, त्या ऑफिसात येऊन तुला झपकं टाकतो.
मला झपकं टाकायला तुम्ही हात लावणारे अजून माझ्या जन्माला यायच्या. तुम्हाला मी व्यवस्थित आणि सायलेंट बोला म्हणून सांगते. तुमचे डॉक्युमेंट वगैरे माझ्याकडे आलेले आहेत. कोणी अप्लाय केलंय मला सांगता येत नाही. ऑफिसला मला दररोजचे कॉलिंग करावे लागतात. आता इथं नंदू मोरे म्हणून नाव आलेलं आहे सर, म्हणून मी तुम्हाला वेळ काढून कॉल केलेला आहे. मला तुम्हाला कॉल करायला मला तेवढा रिकामा वेळ नाहीये.
मला समज माहीत आहे, कायदा तू शिकवू नको. कायद्यानं एका लेडीजला मारणं हे गुन्हा आहे, पण लेडीजला पण काय बी करा म्हणून सांगितलं नाही कायद्यानं. उठा सुटा कोणाला बी फोन करा, कोणाची जमीनच विकत घ्या, काय बी करा.
सॉरी, तुमचा गुंठा विकायचा आहे, तुमचं हे का नाही अर्धा एकर क्षेत्र विकायचं आहे. माझ्याकडे इकडे आलेले आहे, तुम्ही अप्लाय केले आहेत कुठेतरी. तुम्हाला विकायचं नव्हतं तर तुम्ही मग कशाला सोशल मीडियावरती पोस्ट करायची?
तसा विषय नाही माझा. अर्धा एकर विकाचा असू दे अगर नसू दे, एक गुंठा घेण्याची तुझी लायकी नाही काय?
सॉरी सर, माझी लायकी वगैरे काढू नका आणि माझी लायकी काढण्याचा तुमचा काही संबंध नाही आहे. मी तुम्हाला सिरियसली बोलते. माझ्यासमोर 2 ते 3 हजार लोक समोर बसलेले आहेत आणि तुम्हीच ना जरा व्यवस्थित बोला काय. मी तुम्हाला व्यवस्थितच बोलते, मी तुम्हाला वाईट बोललेले नाही. तुम्ही कधी बैठक करू शकताय त्याच्यात? आता त्याच्यासाठी दोन गिराईकच आहेत.
2-3 हजार लोक समोर बसलीची म्हणजे त्या 2-3 हजार लोकाला कुत्र्यावाला मी भेटतोय का?
सॉरी, भेटतोय का म्हणजे हे कोणतं तुमची बोलण्याची पद्धत? तुम्हाला विकायचं आहे की नाही विकायचं ह्या प्रश्नाचं उत्तर द्या मला. ओके, बाकीच्या पंचायती मला करत बसू नका. सॉरी, माझ्याकडे तेवढा वेळ नाही सर.